काय मागणी नाही, त्यांनी माघारी जावं, आम्हाला काहीच मागणी नाही. आमच्या नशिबाने काय बोलते होते.
मित्र हो, निसर्गाचा कोप झाला, अतिवृष्टी झाली, मराठवाड्याचा भाग तर सगळा खचून पिचून गेला. सामान्य शेतकरी अक्षरशः हे शेतकरी म्हणजे जे जगाचे पोशिंदे म्हणतो तो बळीराजा अक्षरशः कोलमडून पडलेला आहे, खचून गेलेला आहे. आणि मंत्र्यांचे पाहणी दौरीचे फारसं लगेच सुरू झाले बघा. अहो, या शेतकऱ्यांच्या प्रचंड संकटात सुद्धा राजकारणाची पोळी शेकण्यासाठी अनेकांचे पाय पुढे सरसावले. मदतीसाठी कोणाचे हात सरसावत नाहीत, शो करण्यासाठी मात्र अनेकांचे पाय शेतकऱ्याच्या बांधाकडे वळाले. लोकांना बघा सगळ्याची सगळी नाटकं आता कळत असतात, तरी सुद्धा काय शेतकरी अडलेला, नडलेला, पिचलेला, खचलेला, गांजलेला, त्यांना सरकारच्या मदतीची अपेक्षा असते, आशा असते. अहो, या शेतकऱ्यावर सध्या आभाळ कोसळले, आभाळ, आणि ही मंडळी राजकारण करण्यामध्ये गुंतलेली आहेत. पण बघा, लोक सुद्धा ना आता नाहीत खपवून घेत. माढा तालुक्यातल्या उंदरगावच्या शेतकऱ्यांनी बघा अशाच एका नेत्याला गावातून पिटाळून लावलं. शेतकऱ्यांचे नेते म्हणून राजकारणात आलेले ते सदाभाऊ खोत, या सदाभाऊ खोतांना त्या गावातून अक्षरशः पळ काढावा लागला. मित्रांनो, माजी मंत्री सदाभाऊ खोत, हेच सदाभाऊ खोत माढा मतदारसंघामधून लोकसभेची निवडणूक लढवत होते तेव्हा बघा या उंदरगावच्या लोकांनी त्यांना भरभरून मतं दिली. 90% अधिक मतं एका गावानं त्यांना दिली. पण लोक नुसते मत देऊन थांबले नाही मित्रांनो, लोकांनी चक्क हजारो रुपये निवडणुकीसाठी मदत म्हणून या सदाभाऊंना दिले. हे सदाभाऊ निवडणुकीमध्ये पराभूत झाले आणि त्यानंतर ते जे गायब झाले ते तब्बल 16 वर्षांनी प्रकट झाले. पुराच्या परिस्थितीनं आणि पावसामुळं शेतकरी अक्षरशः हवालदिल झालाय हो. त्यांना आधार द्यायला, त्यांना सावरायला नाही कुणी आलं. 8 दिवसानंतर हे सदाभाऊ त्या गावामध्ये पोहोचले. अहो, या सदाभाऊंना पाहता गावकऱ्यांचा संताप अक्षरशः उफाळून आला.
काय मागणी नाही, त्यांनी माघारी जावं, आम्हाला काहीच मागणी नाही. आमच्या नशिबाने काय बोलते होते. काय मागणी नाही, त्यांनी माघारी जावं, आम्हाला काहीच मागणी नाही. आमच्या नशिबाने काय बोलते होते.
लोक चिडले. 8 दिवस कुठे होता हो सदाभाऊ? वर्गणी काढून तुमच्या निवडणुकीला आम्ही पैसे दिलेले होते. 16 वर्षानंतर आता आमच्याकडे आलात काय? फोटो काढण्यापुरतं इथं आलात का? अशा प्रश्नाचा अक्षरशः पाऊस या सदाभाऊवर या शेतकऱ्यांनी केला.
अहो, एक शेतकरी तर चक्क हात जोडून म्हणाला, सदाभाऊ आता आमच्यावर एवढा एकच उपकार करा, निवडणुकीला आम्ही तुम्हाला दिलेले जे पैसे आहेत ना तेवढे आमचे पैसे आम्हाला परत करा आणि तुम्ही इथून निघा, तुमच्या आम्हाला कसलीही आता गरज नाही. आणि अशा सगळ्या प्रकारामुळे सदाभाऊची बोलती पुरती बंद झाली, चेहरा पडलेला. लोकांच्या पुढे ते फक्त हात जोडत होते आणि पुढे पुढे निघण्याचा प्रयत्न करीत होते. हताश हताश झालेल्या सदाभाऊंचा चेहरा खरोखर पाहण्यासारखा झाला होता. लोकांच्या एकाही प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडे नव्हतं. मित्रांनो, एका शेतकऱ्यानं तर त्यांना सांगितलं, सदाभाऊ आल्या पावली तुम्ही परत निघून जा, आमच्या नशिबाने जे काय व्हायचंय ना आमचं ते होऊ द्या, आमचं आम्ही बघून घेऊ. आणि मग आता काय बोलायला काही उत्तर नव्हतं, शब्द नव्हता. सदाभाऊ म्हणाले, वादविवाद करून काय उपयोग आहे का, तुम्ही मला जायला सांगतो तर मी निघून जातो. आणि अखेर या माजी मंत्री असलेल्या सदाभाऊ खोत यांना त्या गावातून पळ काढावा लागला, काढता पाय घ्यावा लागला. अलीकडच्या राजकारणामध्ये नेत्यांना फक्त निवडणुकीत लोकांची आठवण येते, मतदारांची आठवण येते. निवडणूक झाली मग बघा, निवडणूक हरली तरी आणि जिंकली तरी यांना कोणाचीही आठवण येत नाही, यांना आपण दिलेल्या आश्वासनाची आठवण येत नाही, हे कोणाची कामं करत नाहीत, हे कोणाच्या उपयोगाला पडत नाहीत. राजकारणामध्ये अशाच नेत्याची मोठी गर्दी झालेली आहे. लोक बोलत नाहीत म्हणून यांचं फावतं. मित्रांनो, लोकांनी बोलायला हवं, लोकांनी या पद्धतीनं हकलायला सुद्धा हवं. खरोखरच उंदरगावच्या शेतकऱ्याचं अभिनंदनच करायला हवं मित्रांनो आपण. म्हणजे बघा, आपल्याला फसवणाऱ्या नेत्यांना लोकांनी अशाच पद्धतीनं गेट आउट, चालते व्हा, निघा इथून असंच म्हणायला हवं. गावागावात जर अशा पद्धतीनं झालं ना तर हे नेते नक्की ताळ्यावर येतील. हे नेते मंडळी लोकांना गृहीत धरून चालतात. लोक काय करतायत, आपण नेते आहोत, आपण सांगू ते नाही आता होत. आणि खरं तर म्हणूनच निवडणूक झाली की हे थापा मारून लोकांची फसवणूक करायला सुरुवात करतात. उंदरगावचा आदर्श जर मित्रांनो गावागावामध्ये पोहोचला तर अशा नेते मंडळींची मस्ती, मगरुरी, ताठा, दिमाग, रोबाब जे काही असेल ना ते नक्की संपून जाईल आणि हे झुकतील. त्यासाठी लोकांनीच या मंडळींना त्यांची खरी जागा दाखवायला हवी. तेच उंदरगावच्या ग्रामस्थानं केलं, म्हणून उंदरगावच्या ग्रामस्थांचं पुन्हा एकदा अभिनंदन. मित्रांनो, तुम्ही सुद्धा जरूर अभिनंदन करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.